नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी वेबमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. नॉर्मली ऋतुमानामध्ये काही बदल झाला किंवा तापमानामध्ये चेंज झाला, जसं आता हिवाळा संपून उन्हाळा सुरू झालेला आहे, अशा ठे अशा वेळी असेल किंवा मुलांनी प्रवास केलेला आहे, मुलं प्रदूषण आहे, धूळ आहे, धूर आहे अशा ठिकाणी जाऊन आलेली आहेत किंवा मुलांच्या आहारामध्ये काही थंड पदार्थ आले, काही आंबट पदार्थ आले किंवा लहान मुलं अशा व्यक्तींच्या संपर्कामध्ये आले की ज्यांना ऑलरेडी काही व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, म्हणजे सर्दी, कफ, खोकला, ताप आहे. सो अशा वेळी लहान मुलांना देखील सर्दी होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. त्याचबरोबर ज्या मुलांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे अशा मुलांना देखील हे व्हायरल इन्फेक्शन खूप लवकर कॅच करतात. सो या व्हिडिओमध्ये लहान मुलांच्या सर्दी, कफ, खोकला किंवा हे जे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, ॲलर्जीज आहेत किंवा मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी एक बहुगुणी गुणकारी असा रामबाण घरामध्ये बनवणारा एक टॉनिक पाहणार आहोत, म्हणजेच एक काढा पाहणार आहोत. जो काढा जनरली तुम्ही दहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळांना देऊ शकता, त्यापेक्षा लहान बाळांना मी हा रिकमेंड नाही करणार. दहा ते बारा महिन्याच्या दरम्यान जर बाळ असेल सो अशा वेळी बाळाला तुम्ही रोज संध्याकाळी असेल किंवा बाळ सकाळी उठल्याबरोबर काही खायला देण्याच्या अगोदर बाळाला जर एक चमचा देत असाल तर तो बाळासाठी अधिक फायदेशीर ठरतो. त्याचबरोबर घरामध्ये देखील सर्व लोक तुम्ही हे हा काढा घेऊ शकता. घशामध्ये खवखव होत असेल किंवा कफ आहे, सर्दी आहे, नाक गळतं आहे, नाक बंद झालेलं आहे किंवा कफ आहे सो किंवा ज किंवा थोडासा असा ताप आहे, सो यावेळी हा काढा अतिशय फायदा करतो. सो गेले कित्येक दिवस आम्ही हा काढा डेली घेतो आहे, अद्वैतला देखील देतो आहे. लहान मुलांच्या बाबतीमध्ये हा थोडासा तिखट असतो, त्यामुळे यामध्ये आपण गुळाचा देखील समावेश केलेला आहे की जेणेकरून याची टेस्ट स्वीट होईल आणि मुलांचा घसा क्लिअर करण्यामध्ये देखील याची खूप मदत होईल. बाळाला जर हे छोटे मोठे आजार आहेत, ॲलर्जीज आहेत, इन्फेक्शन्स आहेत किंवा हे व्हायरसेस आहेत यापासून जर प्रोटेक्ट करायचं असेल तर मुलाच्या आहारामध्ये, लहान बाळांच्या आहारामध्ये याचा समावेश जरूर करा. त्याचबरोबर तुम्ही जर एक ब्रेस्टफीडिंग मदर असाल तर तुमच्या आहारामध्ये देखील या काढ्याचा जर समावेश तुम्ही करत असाल तर त्याचा देखील तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. सो चला पाहूया की हा गुणकारी काढा हा कसा बनवायचा आहे. फटाफट रेसिपी स्टार्ट करूया. रेसिपी स्टार्ट करण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केलं असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह हेल्पफुल व्हिडिओ तुमच्या भेटीला येतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर ते देखील कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पॅरेंट्ससोबत, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्याची मदत होईल. सो चला फटाफट व्हिडिओ स्टार्ट करूया.
हा काढा बनवण्यासाठी मी इथे घेणार आहे एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करण्यासाठी. अर्धा कप पाणी आहे जे एका व्यक्तीला काढा बनवण्यासाठी पुरेसं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे थोडीशी काळी मिरी. हे अख्खी काळी मिरी जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला ती थोडीशी ठेचून घ्यायची आहे किंवा उकळामध्ये कुटून घ्यायची आहे. मी इथे पूड करून ठेवलेली आहे, डेली आपल्याला लागतं, सो मी पूड करून ठेवलेली आहे, जे बेटर पडतं. दोन चिमूटभर तुम्हाला पूड इथे टाकायची आहे. आणि त्याचबरोबर मी ते एक लवंग घेणार आहे, ही सुद्धा हाताने थोडीशी मोडून कट करून किंवा उकळामध्ये तुम्हाला थोडीशी कुटून घ्यायची आहे की जेणेकरून याचा आर्क सगळा व्यवस्थित उतरेल. त्यानंतर पाव चमचा आपण यामध्ये घातलेली आहे हळद. हळद ही घरामध्ये बनवलेली आहे, तुमच्या किचनमध्ये तुम्ही जी हळद वापरत आहात ती घेतली तरी चालेल.
त्यानंतर घेतलेली आहे दोन पानं तुळशीची. तुळस ही सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असते. आणि त्याचबरोबर मी इथे घेतलेलं आहे एक पुदिन्याचं मोठं असं पान. हे देखील आपल्याला थोडंसं कट करून यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून याचा छान असा फ्लेवर त्यामध्ये उतरेल, आर्क उतरेल, रस सगळा उतरेल. त्यानंतर मी ते जवळजवळ अर्धा इंच असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि हे आलं आपल्याला खिसून यामध्ये घालायचं आहे. तुम्ही जर आलं खिसून घालत असाल तर त्याचा खूप छान रस उतरतो, खूप छान वास उतरतो आणि हा अधिक गुणकारी किंवा घसा क्लिअर करण्यामध्ये हा खूप फायदेशीर ठरतो. सो हे जे सगळे आपण पदार्थ यामध्ये घालत आहोत हे सगळे उष्ण आहेत. तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की सध्या उन्हाळा आहे, हो सो हे पिणं योग्य आहे का किंवा लहान मुलांना देणं योग्य आहे का, तर बिलकुल तुम्ही हे देऊ शकता किंवा घेऊ शकता. कारण लहान मुलांच्या बाबतीमध्ये असेल किंवा तुम्ही असेल, हा दिवसातून दोन वेळा किंवा एक वेळा हा काढा घेणार आहे आणि याचं प्रमाण देखील खूप कमी असतं. सो उन्हाळा असला तरी देखील मुलांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी किंवा हे सर्दी, कफ, खोकला, ताप हे, हे जे काही व्हायरल इन्फेक्शन आहे ते दूर ठेवण्यासाठी हा काढा खूप गुणकारी आहे, बहुगुणी असा हा काढा आहे. लहान मुलांना हा थोडासा तिखट लागू शकतो आणि म्हणून त्यासाठी आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. गूळ हा देखील लहान मुलांसाठी खूप फायदेशीर ठरतो. मुलांचं डायजेशन आहे ते इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा घसा क्लिअर करण्यासाठी देखील याचा खूप छान रोल आहे. सो गुळामुळे याची गोड टेस्ट देखील होते आणि त्याचे जे काही गुणधर्म आहेत ते देखील मिळायला मदत होते. त्यानंतर मी इथे घातलेलं आहे अगदी थोडंसं असं दूध. तुम्ही हा काढा जो आहे हा पूर्णतः दुधामध्ये बनवला तरी काही प्रॉब्लेम नाही आणि वरून दूध टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. सध्या लॉकडाऊन आहे, दुधाची देखील कमतरता आहे आणि त्यामुळे मी इथे वरून दूध घातलेलं आहे. अगदी थोडंसं दूध घातलेलं आहे, तुम्ही पूर्णतः बनवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. सो हे दूध घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याचा शक्यतो उकळी काढायची नाही, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे त्यामुळे दूध फाटू शकतं. सो थोडंसं गरम झालं, नॉर्मल गरम झालं की त्यानंतर हा काढा आपण गाळून घेणार आहोत. जर तुम्ही पूर्ण दुधामध्ये बनवत असाल तर जो गूळ आहे हा अगदी शेवटी टाकायचा आहे, जेणेकरून दूध हे फुटणार नाही. सो हा एक आपण जो काढा बनवलेला आहे हा व्यवस्थितरित्या गाळून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय छान असा वास येतो आहे, एकदम गुणकारी आणि घसा क्लिअर करण्यासाठी क सर्दी, कफ, खोकला, ताप किंवा हे जे छोटे मोठे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत त्यापासून मुलांना दूर ठेवण्यासाठी हा काढा खूप छान फायदा करतो. त्याचबरोबर मुलांची प्रतिकारशक्ती, रोगप्रतिकारशक्ती हा खूप छान वाढवतो. तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून मी हे काचेच्या ग्लासमध्ये ते ट्रान्सफर केलेलं आहे. सो तुमच्याही मुलांना रोज रात्री, रोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर द्या, तुम्ही देखील प्या. सध्या जे काही वातावरण चालले आहे त्यापासून सेफ राहण्यासाठी आणि मुलांना देखील सुरक्षित ठेवण्यासाठी हा काढा खूप फायदेशीर ठरणार आहे. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you for watching. Bye bye. See you soon with new topic.